नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, अपंग कल्याण आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे. मुख्य पृष्ठ संबंधित कार्यालय अपंग कल्याण आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे. आमच्याविषयी संपर्क क्रमांक एक, नाव श्री ओमप्रकाश देशमुख, आयुक्त, कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन शून्य दोन सहा ए दोन एक दोन दोन शून्य सहा एक. दोन संजय कदम, उपआयुक्त, शून्य दोन शून्य दोन सहा एक तीन सहा आठ तीन पाच चार पाच. तीन शिवाजी शेळके, सहाय्यक आयुक्त, शून्य दोन शून्य दोन सहा एक दोन सहा चार सात एक. चार पंकज वाघमारे, निरीक्षक, राज राज्यसभ राज्य मतिमंद प्रवर्ग, शून्य दोन शून्य दोन सहा एक दोन सहा चार सात एक. श्री अजय अहिवळे, निरीक्षक, राज्य अपंग व्यक्ती अधिनियम एकोणीसशे पंच्याण्णव, मोबाईल नंबर शून्य दूरध्वनी क्रमांक शून्य दोन शून्य दोन सहा एक दोन सहा चार सात एक. श्री प्रशांत गायकवाड, निरीक्षक, कर्णबधीर व अस्थिव्यंग व्यंग प्रवर्ग, शून्य दोन शून्य दोन सहा एक दोन सहा चार सात एक. श्रीमती ललिता शेळके, प्रभारी निरीक्षक, अंध प्रवर्ग, मोबाईल दूरध्वनी क्रमांक शून्य दोन शून्य दोन सहा एक दोन सहा चार सात एक. ॲडव्होकेट्स राजीव मोरे, विधी अधिकारी, शून्य दोन शून्य दोन सहा एक दोन सहा चार सात एक. ईमेल ॲड्रेस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत. धन्यवाद.